कुठलं पीठ आहे? हं? काय करतो? कोणती कोणती भाजी करतोय? हा, आप्पे करतोय. कुणा कोणाला? सगळ्यांना करतोय. किती? दोन तीन. चांगले करा. झाले? किती वेळ लागन? एक वेळ लागन. चला, झालं झालं झालं, द्या मला. मग अजून किती वेळ लागन? किती वेळ लागन? चला, झालं, चला. झालं का? मग किती वेळ अजून? एक वेळ दाखव. झालं झालं, थांब, खातो मी. झालं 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 की आता झालंय. चल, दाखव इकडं, बघू. <laughs> तुझा व्हिडिओ काढतोय. व्हिडिओ काढू? व्हिडिओ काढू का? व्हिडिओ काढू? कसा काढू? दे. झालं झालं, दे. खाऊ. शी, घाण झालंय, घाण झालंय. हां, आप्पे आप्पे घाण झालेत.
कुठे?
हा बघ, हे खाल्लं मी. धर. आणि हे पीठ, पीठ धर. झालं, चला बस. चला, उठा उठा उठा, बस. चला, उठा उठा. नाही नाही, उठा उठा उठा, बस. झालं झालं, बघ, झालं झालं, उठा. चला, उठा. झालं. ये, आईला दे, आईला मान नको, आईला दे, आईला दे, आईला दे, आईला दे की. दे आईला दे, जा आईला दे. हां, आईला दे. सगळं कसं केलं सगळं पांढरं? हल, स्वतःला मारून घेतलंय. <laughs>